मध्ये प्रेमविवाह आता औटघटकेचा ठरला, कारण विवाहितेनं आत्महत्या केल्याचं समजतंय. सतत मोबाईल बघते म्हणून सासूकडून छळ तिचा केला जात होता. पतीसह सासू विरोधात गुन्हा दाखल झालाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण, Nashik मधून आता हा धक्कादायक असा प्रकार म्हणावा लागेल. सासूकडून सततचा छळ, त्यामुळे ही विवाहितेची आत्महत्या.
गौरी, अगदी खरं आहे. Nashik च्या आडगाव पोलीस ठाण्यामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. ॲट्रॉसिटीचा देखील यासोबतच गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महिनाभरापूर्वी प्रेमविवाह झालेला होता, मात्र सासूकडनं छळ सुरू होता आणि त्या छळाला कंटाळून या नवविवाहित महिलेनं आत्महत्या केलेली आहे. विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केलेली आहे. यामध्ये एकाकी पडल्याची भावना देखील तिने व्यक्त केलेली होती. आईला आपल्या या सगळ्या छळाबद्दल तिने कल्पना देखील दिलेली होती आणि या सगळ्या दरम्यान पती आणि सासूच्या विरोधात विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. आईच्या तक्रारीनंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आडगाव पोलिसांकडनं याबाबतचा अधिकचा तपास केला जातोय. येत्या काळामध्ये नेमकी काय कारवाई केली जाते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. गौरी.
नक्कीच किरण. किरण, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.